अभिनेता सलमान खानला घरात घुसून मारण्याची धमकी. वरळी पोलीस स्टेशनमध्ये अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल. नागपुरात चारित्र्याच्या संशयावरून डॉक्टर पतीनेच केली डॉक्टर पत्नीची हत्या. डॉक्टर नवरा आणि दिराला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. नाशिकमध्ये डीजेच्या दणदणाटामुळे 23 वर्षीय युवकाचा मृत्यू. डीजेच्या आवाजाने नाका तोंडातून रक्तस्राव झाल्याने मृत्यू झाल्याची नोंद. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर कारवाईचा निर्णय उद्या. ससूनच्या वैद्यकीय समितीच्या बैठकीत होणार निर्णय. मुंबईतील टँकर संपावर तोडगा निघेपर्यंत आपत्कालीन व्यवस्थापन कायदा 2005 लागू. विहीर, कूपनलिका आणि खाजगी पाण्याचे टँकर्स अधिग्रहित करण्याचे बीएमसी आयुक्त भूषण गगराणींचे आदेश. शेतकऱ्यांना 2026 अखेरपर्यंत 12 तास मोफत वीज देणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची वर्ध्यात घोषणा. दिवसा 10 तास वीज देण्याचंही आश्वासन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज 134वी जयंती. मुख्यमंत्री फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं chaityabhumi त अभिवादन. दीक्षाभूमी आणि chaityabhumi वर शेकडो अनुयायांची गर्दी. दिल्लीतील संसद भवन परिसरात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पांजली, तर काँग्रेस नेते राहुल गांधी, सोनिया गांधींकडूनही अभिवादन. राज्यातील अनेक भागात अवकाळी पावसाचा तडाखा. Pune, नाशिक, Nanded, Latur, जळगाव जिल्ह्याला झोडपले. पिकांसह फळबागांचंही मोठं नुकसान, तर 15 जिल्ह्यांना येलो अलर्ट.